नमस्कार मित्रांनो, मी Rajendra Bhosale. आपल्यापैकी बरेच लोक दही आवडीने खातात, कारण दही चवीलाही छान असतं आणि आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर मानलं जातं. यामध्ये असतात गुड बॅक्टेरिया, जे आपलं पचन सुधारतं आणि आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात. पण गंमत म्हणजे काही लोकांना दही खाल्ल्यावर उलट त्रास होतो. उदाहरणार्थ अंगात ताप येणे, त्वचेला खाज सुटणे, केस झडणं, सायनसचा त्रास होणे, अपचन होणे, ॲसिडिटी अशा अनेक तक्रारी ऐकायला येतात. आता तुम्ही म्हणाल, जेवढं दही गुणकारी आहे तेवढे हे साईड इफेक्ट कसे काय? तर मित्रांनो, या सगळ्या त्रासाचं कारण दही नाही, तर दही खाण्याची चुकीची पद्धत आहे. आपण दही खातो, पण कधी आणि कसं आणि कुठल्या गोष्टींसोबत खातो हे महत्त्वाचं असतं आणि इथेच बऱ्याच जणांची गडबड होते. दही हेल्दी असलं तरी चुकीच्या वेळी चुकीच्या प्रकारे घेतलं तर त्याचे तोटेही होऊ शकतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत दही खाण्याचे योग्य नियम आणि नेहमी कोणत्या चुका करतो आणि त्या टाळण्यासाठी काय करायला हवं हे सगळं सोप्या भाषेत आणि उदाहरणासहित समजून सांगणार आहोत. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामधून तुम्हाला दही खाण्याची योग्य पद्धत समजेल आणि आरोग्यासाठी कसं ते दही फायदेशीर आहे हे सुद्धा समजेल.
तुमचं आरोग्य आमचं ध्येय. Rajendra Bhosale यांच्यासोबत मिळवा सोप्या आणि परिणामकारक आरोग्याचे उपाय घर बसल्या.
तर मित्रांनो, बरेचदा आपण दही खाण्याची चव वाढवण्यासाठी त्यात साखर किंवा मीठ घालतो, पण इथे एक मोठी चूक होते. मी असं म्हणणार नाही की दही अगदी फिकट आणि चवीहीन खा, कारण तसं खाणं सगळ्यांना जमत नाही. आणि मीही असं म्हणणार नाही की गोड किंवा खारट दही खाणं वाईट आहे. तुम्ही हव्या त्या चवीनुसार दही खाऊ शकता, गोड सुद्धा आणि थोडं खारटही. पण प्रश्न इथं येतो की आपण दही गोड किंवा खारट करताना जे वापरतो म्हणजे टेबल सॉल्ट किंवा टेबल शुगर, जे तुमच्या आरोग्यासाठी फार हानिकारक ठरतात. कारण हे दोन्ही घटक खूप रासायनिक प्रक्रियेतून बनवले जातात. त्यात वेगवेगळे केमिकल्स मिसळलेले असतात जे आपल्या शरीराला हळूहळू अपाय करत जातात. जेव्हा अशा प्रोसेस मिठात किंवा साखरेत भरलेलं दही खाल्लं जातं तेव्हा दह्यात असलेले चांगले विषाणू, गुड बॅक्टेरिया जे शरीरासाठी फायदेशीर असतात ते मरायला लागतात. मग अशा दह्याचा उपयोग काहीच राहत नाही, उलट तो तुमच्या पचनावरती वाईट परिणाम करू शकतात. मित्रांनो, मग आता यावरती उपाय काय असू शकतो? तर यावरती अगदी सोपा उपाय आहे. जर तुम्हाला दही गोड करायचं असेल तर पांढऱ्या साखरेऐवजी तुम्ही मध वापरू शकता किंवा मग थोडी मिश्री घालू शकता. बऱ्याच लोकांना गूळ वापरणं जास्त नैसर्गिक वाटतं आणि तेही एक चांगला उपाय आहे. परंतु इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की बाजारात मिळणारा गूळ चकचकीत दिसावा म्हणून त्यावर रासायनिक प्रक्रिया केली जाते. अशा गुळात रसायनं मिसळलेली असतात आणि त्यामुळे तो आरोग्यासाठी अपायकारक ठरू शकतो. म्हणून अशा प्रकारचा गूळ टाळणं योग्य ठरेल. त्याऐवजी तुम्ही शुद्ध मिश्री किंवा नैसर्गिक मध वापरल्यास दही गोडही लागेल आणि फायदा देखील होईल. आणखी एक मोठी चूक आपण अनेकदा करतो ती म्हणजे रात्रीच्या वेळी दही खाणं. बऱ्याच वेळा असं होतं की रात्री जेवताना आपण दही घेतो, पण हे आरोग्याच्या दृष्टीने चांगलं नसतं. आयुर्वेद सांगतो की सूर्य मावळल्यानंतर आपल्या शरीराची उष्णता स्तर कमी होते आणि त्याच वेळी कफ दोष वाढतो आणि दही हे कफ वाढवणारं अन्न असल्यामुळे रात्री खाल्ल्यास तुमच्या शरीरात सर्दी, खोकला किंवा थकवा यासारख्या समस्या निर्माण होऊ शकतात. काही लोकांना यामुळे सांधेदुखी किंवा श्वसनाचा त्रासही होतो. म्हणून लक्षात ठेवा, सूर्यास्त झाल्यानंतर दही खाण्याचे टाळावे. मित्रांनो, तिसरी मोठी चूक म्हणजे दही अशा गोष्टींसोबत खाणं ज्या त्याच्याशी जुळत नाही. आपल्याला माहिती आहे की दही हे प्राणीजन्य अन्न आहे आणि त्यामध्ये जिवंत बॅक्टेरिया असतात. त्यामुळे जर आपण ते अशा पदार्थांसोबत खाल्लं जे आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून सुसंगत नाही तर त्या शरीरावर उलटा परिणाम करू शकतात. दोन अतिशय कॉमन गोष्टी म्हणजे काकडी आणि बुंदी. रोजचं उदाहरण घ्या की बुंदी रायता किंवा काकडी रायता हे प्रत्येकाच्या जेवणात असतं, पण हे जाणून तुम्हाला आश्चर्य वाटेल की हे दोन्ही कॉम्बिनेशन आरोग्यासाठी योग्य नाहीत. काकडी दही एकत्र खाल्लं तर पचन बिघडू शकतं आणि बुंदीसोबत दही खाल्लं तर ती बुंदी तळलेली असते. अशा तेलकट गोष्टी दह्यासोबत खाल्ल्यास त्याचा शरीरावरती वाईट प्रभाव पडतो. तेलकट आणि तुपकट पदार्थ जर दह्यासोबत खाल्ले तर ते शरीरात चरबी वाढवतात आणि दही फायदा देण्याऐवजी त्रासदायक ठरतं, पचायला कठीण होतं आणि शरीराला नुकसान होतं. अशा गोष्टी आपण नकळत करतो आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावर दिसतात. हेच नाही तर अजून काही कॉम्बिनेशन आहेत जे आपल्या दैनंदिन जीवनात वापरतो. उदाहरणार्थ माशांसोबत दही खाणं हे सुद्धा अत्यंत घातक आहे. केळी आणि दही एकत्र खाणं टाळा. आंबट फळे जसे की संत्रे, अननस यासोबत सुद्धा दही अजिबात खाऊ नका. अंडी आणि दही, वांगी आणि दही हे कॉम्बिनेशन सुद्धा टाळा. या सर्व गोष्टी दिसायला साध्या वाटतात, पण त्याकडे दुर्लक्ष केलं तर शरीराला मोठा त्रास होऊ शकतो. म्हणून या चुका टाळणं हे फार महत्त्वाचं आहे. मित्रांनो, चौथी सामान्य चूक म्हणजे दही गरम करून खाणं. मित्रांनो, अनेक वेळा अशा पदार्थामध्ये दही टाकावं लागतं, जसे की तंदुरी पदार्थ, बॉर्बेक्स किंवा ग्रेव्हीसाठी त्या पदार्थांना शिजवताना दही वापरलं जातं. पण आयुर्वेदानुसार जर तुम्ही दही गरम केलं तर ते तुमच्या शरीरासाठी हानिकारक ठरू शकतं. दही गरम असताना त्याची तासीर थोडी जास्त गरम असते आणि जर ते गरम करून खाल्लं तर ते शरीरात उष्णता वाढवू शकतं. त्यामुळे ॲसिडिटी, पित्तदोष वाढणे, जळजळ, पोटातील त्रास, त्वचेचे विकार, पिंपल्स अशा समस्यांचा सामना करावा लागू शकतो.
म्हणजे जर तुम्ही अशी डिश खाल्ली तर ती तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. तर असे पदार्थ जे गरम दही त्यामध्ये मिसळावे लागतात ते टाळावे. आता तुम्ही असे विचाराल की जेवण बनवताना तर दही टाकायचं असेल तर कसं टाकायचं? मित्रांनो, दही दोन मुख्य कारणांसाठी वापरलं जातं. एक म्हणजे ग्रेव्ही जाड टेक्स्चर मिळवण्यासाठी आणि दुसरं म्हणजे आंबट चव किंवा खारटपणासाठी. जर तुम्ही टेक्स्चरसाठी दही वापरत असाल तर त्याऐवजी तुम्ही क्रीम किंवा गोड बटर वापरू शकता आणि जर तुम्हाला खारट हवं असेल तर तुम्ही टोमॅटो वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला स्वाद मिळेल आणि शरीराला नुकसानही होणार नाही. आणि मित्रांनो, अनेक लोक विचारतात की दही खाण्याचा सर्वोत्तम वेळ कोणता? तर मी असं सांगेल की सूर्यास्तानंतर दही खाणं टाळा, परंतु दिवसभर तुम्ही कधीही दही खाऊ शकता. पण सर्वोत्तम वेळ म्हणजे सकाळी उपाशापोटी किंवा नाश्त्याच्या वेळी तुम्ही दही खाऊ शकता. मात्र नाश्त्याच्या वेळी दह्यासोबत योग्य गोष्टी खा, जे दह्यासोबत सुसंगत असतील, त्यामुळे तुम्हाला फायदाच होणार आहे. मित्रांनो, यासोबत अजून एक असा कॉमन प्रश्न नेहमी विचारला जातो, तो म्हणजे की आपण दररोज दही खाऊ शकतो का, रेग्युलरही वापरू शकतो का? तर मित्रांनो, आपण आयुर्वेदावर विश्वास ठेवत असाल तर रोज दही खाणं चांगलं नाही, कारण दही हे खूप हेवी फूड आहे. दही तुम्ही आठवड्यातून दोन तीन वेळा खाऊ शकता. सकाळी नाश्त्याआधी किंवा नाश्त्यासोबत हे तुमच्यासाठी पुरेसं आहे. आठवड्याभरासाठी दह्यातून मिळणारं न्यूट्रिशन किंवा प्रोबायोटिक्स मिळवण्यासाठी कोणत्या ऋतूमध्ये दही खाणं योग्य आहे असाही प्रश्न अनेकदा विचारला जातो. मित्रांनो, फक्त पावसाळा हा एक ऋतू आहे जिथे तुम्हाला दही खाणं टाळावं लागतं. त्याशिवाय हिवाळ्यातही तुम्ही दही खाऊ शकता आणि उन्हाळ्यातही तुम्ही दही खाऊ शकता. तर मित्रांनो, दही तुमच्या आरोग्यासाठी खूप हेल्दी आहे, पण ती योग्य प्रकारे योग्य वेळी खाणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि यातून तुम्ही काही ना काही नवीन शिकलाच असाल. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदा बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सर्व व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. मित्रांनो, पुन्हा भेटूया एक नवीन जबरदस्त व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा, स्मित करत राहा आणि दररोज काही ना काही शिकत चला. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. धन्यवाद.